जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महाराष्ट्र सर्वोदय मंडळ, बाबा रेडीकर गो गीता सेवा संस्था काटेभोगाव, नादब्रह्म चिकित्सालय सांगली तसेच समविचारी संस्था आणि संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं काटेभोगाव येथील चेरलपुरी टेकडी येथे 5 जून रोजी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सकाळी 6 वाजता सांगली येथून पर्यावरण बचाव सायकल यात्रा सुरू झाली. सांगली, कोल्हापूर, कुडित्रे, काटेभोगाव अशी सायकल यात्रा झाली. सांगली सायकल स्नेहीचे लीडर श्री किशोर माने यांच्या हस्ते सायकल यात्रेला सुरुवात झाली. या यात्रेमध्ये उत्तम पडियार, चंद्रहार देसाई हे दोन यात्री सहभागी होते. काटेभोगाव चेरलपुरी येथे बाबा रेडीकर गोगीता सेवा संस्थेच्या परिसरात वृक्ष लागवडीसाठी विनायक साळुंके, अक्षय नाळे, आबा कांबळे, आनंदी कांबळे यांनी खड्डे घ्यायला सुरुवात केली. सायंकाळी 4:30 वाजता सायकल यात्री गोशाळेत पोहोचले. सर्वोदय नेते आबा कांबळे आणि बाबा रेडीकर गोगीता सेवा संस्थेच्या अध्यक्षा सौ आनंदी कांबळे यांनी त्यांचे पुष्पहार घालून स्वागत केले. उपस्थितांनी सायंकाळी 5 वाजता वृक्षारोपण केलं. आंबा, बेहडा, चिंच, सीताफळ आदी झाडे लावली. वृक्ष लागवडीसाठी महाराष्ट्र सर्वोदय मंडळाचे मंत्री डॉक्टर नामानंद कांबळे, डॉक्टर विनायक साळुंके यांनी विशेष परिश्रम घेतले. उद्धव शेळके, आशुतोष राजपूत, आनंदी कांबळे, अक्षय नाळे, डॉक्टर विनायक साळुंके, डॉक्टर सुनंदा कांबळे, संस्थेच्या संचालिका मंदाकिनी कांबळे, रोहिणी कांबळे, रेश्मा आयवळे, राजू आयवळे, रमाकांत कांबळे, भागेश गवंडी, कुमारी अर्णवी कांबळे, विहान कांबळे, अरुष कांबळे, कुमारी आनंदी कांबळे इत्यादींनी झाडे लावण्यासाठी सहभाग घेतला. यावेळी झाडे लावा, पर्यावरण वाचवा अशा घोषणा देखील देण्यात आल्या. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, कोल्हापूर.